रायगड मेडिकल असोसिएशनच्या डॉक्टर्स प्रीमियर लीग स्पर्धेचा मानकरी ठरला महाड doctors cricket team. Raigad medical association doctors premier league 2025 शनिवार रविवार 13 आणि 14 डिसेंबर रोजी IPL Nagothane येथे संपन्न झाल्या. जवळपास रायगड जिल्ह्यातून 20 डॉक्टर्स टीम सहभागी झाल्या होत्या. प्रत्येक तालुक्याची एक वर्षातून एक वेळा ही डॉक्टर्स मंडळींना रोजच्या धकाधकीच्या जीवनात थोडा विरंगुळा आणि आपली खेळामधील अदाकारी दाखविण्याची एक संधी असते. अशा चुरशीच्या आणि रंगतदार सामन्यांमध्ये दरवर्षीप्रमाणे महाड टीम सहभागी झाले होते आणि महाड क्रिकेट टीमने आपला दबदबा कायम राखत फायनलमध्ये बलाढ्य अशा पनवेल संघाचा पराभव करून 7 वर्षानंतर या RMA DPL ट्रॉफीवर आपलं नाव कोरलंय. निश्चितच या मॅचमध्ये आणि पूर्ण सिरीजमध्ये डॉक्टर जितेंद्र पावरा यांनी प्रत्येक मॅचमध्ये वादळी खेळी करून उत्तुंग षटकार चौकार लगावत महाड क्रिकेट टीमला हे विजेतेपद मिळवून दिलं. निश्चितच यामध्ये त्याला भक्कम साथ लाभली महाड क्रिकेट संघाचा स्फोटक बॅट्समन डॉक्टर स्वप्नील जाधव यांची. फायनल मॅचमध्ये प्रथमतः डॉक्टर राहुल वारंगे कॅप्टन यांनी नाणेफेक जिंकून फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला. पनवेल संघाला 4 षटकांमध्ये 46 धावा करता आल्या. प्रत्युत्तर दाखल खेळताना महाड संघाची स्फोटक जोडी मैदानात उतरत दोघांनी पण चौकार षटकारांची आतिषबाजी केली. डॉक्टर जितेंद्र पावरा यांनी एका ओव्हरमध्ये 5 षटकार खेचत महाड संघाला विजेतेपद मिळवून दिलं. जवळपास 3 मॅचमध्ये त्यांना मॅन ऑफ the match आणि फायनल मॅचमध्ये सुद्धा मॅन ऑफ the match आणि man of the series best batsman म्हणून गौरविण्यात आले. रायगड जिल्ह्यातून महाड डॉक्टर्स क्रिकेट टीमवरती अभिनंदन आणि कौतुकाचा वर्षाव होतोय. काल महाडमध्ये रात्री पोहोचल्यानंतर सर्व डॉक्टर्स मंडळींनी फटाक्यांच्या आतषबाजीत विजेत्या क्रिकेट टीमचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यामध्ये doctor Dabhadkar sir, doctor Mahamankar sir, doctor Rahul Sukale, doctor Adesh Pathare, doctor Rajendra Patil, Rohan Sheth, Naynesh Sharkale इत्यादी, तसेच महिला डॉक्टरमधून doctor Sandhya Butala madam, doctor Aruna Patil madam, doctor Kripa Pathare madam, doctor Ujjwala Pawara madam इत्यादी उपस्थित होत्या. सदरची क्रिकेट टीम डॉक्टर सचिन बुटाला, डॉक्टर राजेंद्र शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली खेळत होती. विजेत्या टीमचं स्वागत आणि अभिनंदन डॉक्टर असोसिएशन ऑफ महाडचे अध्यक्ष डॉक्टर नितीन देशमुख यांनी केलं आणि सर्व खेळाडूंना शुभेच्छा दिल्या.